शहर विधानसभेतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ शहरातील उपनगर भाग फकीरवाडा या ठिकाणी दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करून काढण्यात आली प्रचार रॅली. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ जैनुद्दीन शेख यांच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवारी नऊ नोव्हेंबरला झाला. शहरातील फकीरवाडा मुकुंदनगर भागातून प्रचार करून ही फेरी काढण्यात आली. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी फकीरवाडा दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. ही प्रचार फेरी फकीरवाडा, गोविंदपुरा, मुकुंदनगर, दर्गा दायरा या भागामध्ये नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी उमेदवार हनीफ जैनुद्दीन शेख यांचा नागरिकांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष योगेश साठे, दीपक पाटोळे, नगर तालुकाध्यक्ष मारुती पाटोळे, लक्ष्मण माघाडे, गणेश राऊत, सुरेश पानपाटील, संजय शिंदे, दिनू भोसले, बबलू भिंगारदिवे, आबिद शेख, आरिफ रजवी, जैद सय्यद हे कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज वंचित बहुजन आघाडीचा प्रचारचा दुसरा दिवस आहे. काल रेल्वे स्टेशनमध्ये मी प्रचार अ, फेरी माझी चालू होती, तिथं लोकांचा पुष्कळ चांगल्यापैकी संवाद भेटला, चांगला प्रतिसाद भेटला आहे. आणि आज मुकुंदनगरमध्ये पण आपल्या अ, वर्गातील आज मुकुंदनगरमध्ये माझा चांगला प्रतिसाद भेटला आहे. आणि अ, अ, आज विकासाच्या अजेंड्यावर मी उभा राहिलेलो आहे आणि मला लोकांचा चांगल्यापैकी प्रतिसाद भेटला आहे. आणि लोक लोकांनाही माझी नम्र विनंती आहे, चांगल्या चांगल्यापैकी मला वोट देऊन निवडून आणावे, हे माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आयुष्यमान हनीफ शेख यांचा प्रचाराचा आज दुसरा दिवस आहे. नगर शहरामध्ये वाढलेली प्रचंड बेरोजगारी आणि या बेरोजगारीचा उपयोग काही राजकारणी मंडळी त्यांचा वापर करून घेत आहेत आणि नगरमध्ये एक प्रकारची झुंडशाही यांनी निर्माण केलेली आहे. ही झुंडशाही संपवण्यासाठीच हनीफभाई यांना प्रचंड मतांनी विजयी करावे अशी मी विनंती करतो.